आहे की प- हेच प्रश्न विचारा. अजिबात तो विषय मा- आता एक मिनिट, मी तुमच्या तुमच्या पु- एक मिनिट थांबा, तुमच्या पुण्यात आहे मी.
एकशे सात पोलीस अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी
आता त्या महिलावर अत्याचार झाला बस स्थानकामध्ये, झाला नाही का? झाला ना?
झालाय.
मग ते प्रश्न विचारा ना. मी पुण्यात आले, तुम्ही बीडचे कशाला प्रश्न विचारताय? पुण्याचे पत्रकार आहेत तुम्ही. त्या मुलीवर अत्याचार झाला की नाही? असे अनेक घटना. काल नांदेडमध्ये तर चालत्या म, बाईकवर आ, मागून वार करून मारलं, क- चाकूचा हल्ला करून, त्याचे सीसीटीव्ही फुटेज दाखवलेत मीडियाने. हे प्रकार सगळीकडे चाललेले आहेत आणि संतोष देशमुखच्या हत्येविषयी तीव्र निषेध आणि त्याची वेगळी चौकशी करावी हे मी किती वेळा बोलू? मी झाल्याच्या घटनेपासून बारा डिसेंबरचं माझं भाषण काढा, ऑनलाईन आहे, त्याच्यामध्ये नव्वद टक्के मी त्याच्यावरच बोललेली आहे आणि त्यामुळे त्याच्या आतल्या विषयांवर मी बोलण्याचं माझं ते औचित्य नाही. मला त्यातली माहिती नाही, मी गृह खातं नाही आणि गृह खात्याच्या अधिकाऱ्यांनी ती माहिती देणंही अ, योग्य आहे. ते जे काय माहिती द्यायची ते कोर्टाला देतील, त्याच्यानंतर जे ठरेल त्याच्यावर जे योग्य आहे ती कारवाई व्हावी. आणि माझा गृहमंत्री देवेंद्र फडणवीसांवर संपूर्ण विश्वास आहे. त्यांनी शब्द दिल्यानंतर मी त्यांच्याच टीममधली एक मंत्री म्हणून परत वेळोवेळी ह्याच्यावर भाष्य करणं माझ्या भूमिकेला साजेसं नाही. संवेदनशीलपणे त्याची चौकशी झाली पाहिजे, जलद गतीने झाली पाहिजे, हे मी एक हजार एक वेळा ऑलरेडी म्हणून झालेलं आहे. Thank you.
त्यातले एक.